जुनं ते सोनं, जुन्यालाच काहीतरी युनिक पद्धतीने बाहेर आणायचं.
हं.
मोहन साज तिच्या नवऱ्याने तिला इतका आवडला म्हणून सोन्यामध्ये करून आणला आणि तो पण यावेळी या सिच्युएशनला जेव्हा लाखात सोनं आहे.
ओह! बरं. हां.
सो मी सगळ्यांना तेच म्हणते की यार चालू करा. म्हणजे आपण खूप विचार करत बसतो की आपण करू नको करू, किती इन्व्हेस्टमेंट लागेल किंवा काय लागेल, बट येस, केलं तर होतंच.
हां. हम्म. पण कुठे काही अडचण आली, कुणाचा पाठिंबा जर निघून गेला किंवा मग काही अडचणी आल्या, ट्रोलिंग झालं किंवा काही म्हणजे कुठलाही एखादा तिथून असलेल्या क्षणापासून बॅकआउट व्हावंसं वाटलं.
जर सुरुवात करायची असेल ना, तर सुरुवात करा.
हं.
भले तुम्ही जरा थोड्या वेळाने तुम्हाला वाटलं, की हे नाही वर्कआउट होतंय.
हं.
थोडा कॉमा घ्या, रेस्ट करा आणि Then again चालू करा.
बरं.
पण फुल स्टॉप लगेच देऊ नका.
नका देऊ.
विजन क्लिअर आहे की आपल्याला काय करायचं आहे, कसं करायचं आहे आणि एकमेकींचा हात धरून येस आम्ही आहोत असं म्हणून पुढे चाललो आहे.
हं. हं. <laughs>
<laughs> 10 वर्ष मी बँकिंग इन्शुरन्सचा जॉब पण केलेला आहे.
बरं.
बट येस, कुठेतरी एक सॅटिस्फॅक्शन नव्हतं, काहीतरी वेगळं करायचं, काहीतरी नवीन करायचं डोक्यात होतं.
हं, हं.